Audio Jungle.
Patil साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बघा, शासनाला एक पत्र पाठवण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. सर्वांनी हे पत्र ऐक. कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा. कोण म्हणता देत नाही. झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मानधन नाही कुणाच्या बापाचं, मानधन नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
पूर्ण देशात ही योजना चालू आहे कामगार पोषणाची. बाल कामगारांना पोषण दिलं जातं, पण लक्षद्वीप, पॉंडेचारी, केरळ, तामिळनाडू या चार राज्यामध्ये शालेय पोषण कर्मचाऱ्यांना नऊ हजार ते दहा हजार रुपये पगार दिला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये अडीच हजार रुपयावर बोळवण केल्या जाते. तेही चार चार महिने कधी कधी पगार होत नाही, पाच पाच महिने पगार होत नाही. या कामगारावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय आणि म्हणून नवभारत कामगार संघटनेने महाराष्ट्रातील कर्मचारी एकत्र करून या कर्मचाऱ्यांना किमान वीस वीस हजार रुपये पगार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आंदोलन होणार आहे, ऑगस्टमध्ये अमरावती विभागामध्ये आंदोलन होणार आहे, नागपूर विभागामध्ये होणार आहे, पुणे विभागात होणार आहे आणि या सगळ्या विभागामध्ये आंदोलन झाल्यावर महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही तर दोन लाख कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही अशी माझी भूमिका आहे. मला या निमित्तानं तुमच्या निमित्तानं सरकारला विनंती करायची आहे का सरकारने लवकरात लवकर शालेय पोषण कामगारांना वीस हजार रुपये पगाराची वाढ करावी आणि ती वाढ झाली त्याबद्दल मी त्या वाढ झाली तर मी त्यांचं अभिनंदन करेल. या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांचा अन्याय दूर होईल अशा दृष्टीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने विचार करावा अशी मी विनंती करतो.
नवभारत कामगार
आहे त्यांना केवळ अडीच हजार पगार देऊन, माझं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पाँडेचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये नऊ ते दहा हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभूमी आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे वीस हजार पगार द्यावा ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने वीस हजार किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती.
जर त्यांनी केली नाही तर याच्या पुढे काय करणार मग? दरवर्षी तुम्हाला हे करावं लागतं मग.
मी तुम्हाला एक सांगतो, आता आम्ही सगळ्या विभाग सहा विभागामध्ये आंदोलन करणार आहोत, त्या त्या विभागीय आयुक्तांना सांगणार आहोत आणि ते झालं नाही तर महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू आणि मागणी झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही असं मी तुम्हाला वाक्य सांगतो या ठिकाणी.
किती कामगार संघटनाचे आपल्याला समर्थन मिळालं?
हां,
समर्थन किती लोकांनी दिलं तुम तुम्हाला जे बाकीचे जे कामगार आहे?
तुम्हाला एक सांगतो मी, आज तुम्हाला अजून दिसला असता मोठा कार्यक्रम इथे मराठवाड्यामध्ये, पण पावसामुळे जरा थोडंसं आम्हाला आंदोलन थोडं आवर्त घ्यावं लागलं, त्यामुळे, नाहीतर या ठिकाणी पाच ते दहा हजार लोक आली असती. एवढी परिस्थिती कठीण आहे, कामगारावर अन्याय होत आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा नवभारत कामगार संघटनेला पाठिंबा आहे.
ओके.
झाल्यावरती मुख्याध्यापकाला पेन्शन भेटेल, सगळ्यांना पेन्शन भेटेल, यांना कोण देणार आहे? काही लोकांची मजबुरी आपण समजून घ्यावी आणि शासनाने योग्य ते निर्णय आमच्या साईडने द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. तुम्ही महाराष्ट्रातली महिला लाडकी बहीण म्हणतात, मग पोषण आहार शिजवणारी किंवा शिजवणारे तुमचे सावत्र भाऊ आणि सावत्र बहीण आहेत का? नाही ना. सर्वांचा न्याय एकच असला पाहिजे, सर्वांना समान वेतन. महाराष्ट्र शासनाचंच म्हणणं आहे की किमान वेतन दिवसाला दोनशे सत्तर रुपये रोज तरी पडायला पाहिजे. ह्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही म्हणताय तरी आम्हाला किमान नाहीये, आम्हाला अडीच हजार रुपयात संपूर्ण महिने काम करायचंय. पूर्ण एक दिवस जातो, आम्हाला शेतातही काम करता येत नाही आणि घरीही काम करता येत नाही. शेतात काम करायचं म्हटल्यावरती बारा वाजता एक वाजता गेल्यावरती कोण आम्हाला मजूर म्हणून ठेवणार आहे का? आम्हाला लोक कामावर घेत नाही आणि ह्या याच्यावरती पोट भरतं. याच्यात पण आम्हाला लोक म्हणतात की तुम्ही चांगला पोषण आहार शिजवत नाही, असं नाही. आणि गावातले काही जे असतात तेव्हा समिती निवडली जाते गावातनं, त्याच्यातला जर एखादा शालेयचा जर शालेय समितीचा अध्यक्ष झाला तर त्याला असं वाटतं की माझ्या परिवारातले लोक किंवा माझ्या पाहुणे रावण्यातले लोक रुजू झाले पाहिजे आणि या जुन्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं पाहिजे. ही कुठली न्यायव्यवस्था आहे का? झाल्यावरती मुख्याध्यापकाला पेन्शन भेटेल, सगळ्याला पेन्शन भेटेल, यांना कोण देणार आहे? काही लोकांची मजबुरी आपण समजून घ्यावी आणि शासनाने योग्य ते निर्णय आमच्या साईडने द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. तुम्ही महाराष्ट्रातली महिला लाडकी बहीण म्हणतात, मग पोषण आहार शिजवणारी किंवा शिजवणारे तुमचे सावत्र भाऊ आणि सावत्र बहीण आहेत का? नाही ना. सर्वांचा न्याय एकच असला पाहिजे, सर्वांना समान वेतन. महाराष्ट्र शासनाचंच म्हणणं आहे की किमान वेतन दिवसाला दोनशे सत्तर रुपये रोज तरी पडायला पाहिजे. ह्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही म्हणताय तरी आम्हाला किमान नाहीये, आम्हाला अडीच हजार रुपयात संपूर्ण महिने काम करायचंय, पूर्ण एक दिवस जातो. आम्हाला शेतातही काम करता येत नाही आणि घरीही काम करता येत नाही. शेतात काम करायचं म्हटल्यावरती बारा वाजता एक वाजता गेल्यावरती कोण आम्हाला मजूर म्हणून ठेवणार आहे का? आम्हाला लोक कामावर घेत नाही आणि ह्या याच्यावरती पोट भरतं. याच्यात पण आम्हाला लोक म्हणतात की तुम्ही चांगला पोषण आहार शिजवत नाही, असं नाही. आणि गावातले काही जे असतात तेव्हा समिती निवडली जाते गावातनं, त्याच्यातला जर एखादा शालेयचा जर शालेय समितीचा अध्यक्ष झाला तर त्याला असं वाटतं की माझ्या परिवारातले लोक किंवा माझ्या पाहुणे रावण्यातले लोक रुजू झाले पाहिजे आणि या जुन्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं पाहिजे. ही कुठली न्यायव्यवस्था आहे का?
खिचडीमधून काढून टाकलं. आम्ही करत असले तर म्हणतात तुम्ही नको, खराब करते असे म्हणता. माझं खोट्या करून सळ्या करून घेतले तुम्ही चांगली शिजवता म्हणून. मी आम्ही शिजायला लागले ते शाळेले कुलूप लावून घेऊ म्हणत अध्यक्ष आहे सगळे गावातले हेडमास्तर असे म्हणता. मी मी पहिल्यापासून नदीत पुरातून काड्या आणून शिजवलं, वरतून पाऊस पडे तरी मी छत्री घेऊन खिचडी केली. आम्ही पहिले नवरा बायको होतो, म्हणजे माझ्या मालकाला काढून टाकलं, नंतर आता मला काढून टाकलं.
कोणतं गाव आहे?
दहीगाव, विनाकारण काही नसताना.
तुमचं नाव सांगा.
शोभाई मधुकर सोळंकी,
नाही का?
दहीगाव. ते माझे माणूस आहे आणि माझ्या माणसाचे आणू आणू पाय कानातून गेले. आमच्या गावात पाणी नव्हतं, मी मुलाला पाणी डोक्यावर आणून माझ्या माणसाला पाणी पाजलं, मी खिचडी शिजवली की आपल्याला मुलाचा आशीर्वाद का तरी काम आहे. तो पहिले एक वाजता तो आणि तुम्ही ताई करा, तुम्हाला त्याचे फळ भेटतील. ते ना आता चांगला मी ना पाच रुपये नंतर केलं, आता चांगलं आलं तर आम्हाला काढून टाकलं. आम्ही आता काय खावा? आम्ही दोघं नवरा बायको सांगतो काहीतरी निर्णय करा.
शाळेवर खिचडी शिजवताना पहिल्यापासून गावात पाण्याचा त्रास असताना मी तीन किलोमीटरहून पाणी आणलं. आम्ही दोघा नवरा बायकोंना खिचडी शिजवली, एक जण पाणी आणायचो, वाटीन तेवढे कष्ट सहन केले. आणि आता गावात विरोध पार्टीनं आम्हाला काढून त्यांचे भाऊ घेतले. त्यामुळे आमची आज साठ ते पासष्ट वर्षाची वय असताना आम्ही काय करावे, काय खान, कसं राहावे याच्यावर लक्षपूर्वक काम करून आम्हाला कामावर घ्यावा घ्यासाठी घ्यावं यायला पाहिजे, नाहीतर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
आहे त्यांना केवळ अडीच हजार पगार देऊन, माझं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पॉंडेचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये नऊ ते दहा हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभूमी आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे वीस हजार पगार द्यावा ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने वीस हजार किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती आहे.